नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आपल्याकडं तुम्हाला माहिती आहे पावसाने राडा केलता, 6 महिने ठोक पाऊस पडला आहे आपल्याकडं. आणि आपल्याकडं आता थंडी पण आमच्याकडे एवढी पडली ना की बोलू नका, आणि भरपूर थंडी पडली. आणि थंडी पडली तर आता थंडीच्या वेळी पोपट्या म्हणजे हुडा चालू झालेला आहे. तर आज आमचा पहिला हुडा म्हणजे तो लावतो आम्ही पहिला हुडा. तर चला आज हुड्याची मजा घेऊया, म्हणजे पोपटीची मजा घेऊ. चला चला.
आता आम्ही मॅरिनेशन करत आहोत एकदम चांगल्या प्रकारे.
हां
दही वगैरे, त्याच्यामध्ये काजू बदामाची पेस्ट टाकलेली आहे, मसाला, चिकन मसाला आणि आला लसूण पेस्ट वगैरे सगळं आम्ही टाकलेलं आहे.
हां, इकडं बघ. हां
असं काय करतो ज्या
आणि असं आमचं मिश्रण झालेलं आहे. आणि बघा याचा हात बघा, हात बघा, हे बघा काजू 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 लागलाय बघ, काजू चोर, काजू चोर.
हां हां, इकडं बघ आता, इकडं बघून बोल.
हे पनीर मसाला पण आहे.
पनीर नको, तो ठेव घरात.
आणि आता
तो नको पनीर मला
आणि
आम्ही थेट डायरेक्ट आता सगळा मटेरियल घेऊन डायरेक्ट जाऊ आम्ही आता अड्ड्यावर, फार्म हाऊसवर, तिकडं
फार्म हाऊस.
गोठ्यावर
मस्त गोठ्यावर, तिकडं पेंडा बिंडा आहे, तिथंशी मस्त पेंडा बिंडा लावून आम्ही.
इकडं बघून बोल रे, इकडं काय
अरे चिकन कर लक्षात जाते नाही माझा आवाज आहे. माझ्या वाटणीचा अर्धा किलो एक्स्ट्रा आणलेला आहे, त्याच्यामुळे आता आम्ही चिकन आणि अशा पत्रावले पण पडतात बघा वरणा.
काय. हा, आणि बाजूला
आणि हे म्हणजे
बल्ले घांटा
बल्ले
घांटा.
बल्ले बल्ले.
बल्ले आणि हा मिस्टर चिकन, मिस्टर चिकन.
आणि इकडं पालाला तो
आणि तिकडे दाखवा, तिकडे दाखवा.
आणि पळाला तो, त्याने अगोदर सांगितलं अर्धा किलो आम्हाला पुराचा नाही बोलतो.
आमचे मुलं दाताला ग्राइंडर लावून आहेत, बघा तिकडे
अरे खतरनाक बघा,
कुठे कुठले कुठले
दाताला ग्राइंडर लावून तयार आहेत
मसाला वरती टाकला काय?
कुठले दाताला? ए इकडे कुठले दाताला?
सगळे जाताना.
हे ऑगी ऑगी मसाला वरती
हा
रुपासनी
टाकला.
हा आहे आताच
अरे बेबी बघ कधी
अरे रुपासनी ग्राइंडर मारलाय बघ.
हा
मसाला बघ धावतो बघ.
लोहारा करून आता दात पाजून आलेला आहे, टेन्शन नाही त्याला.
लोक नाही सागर नाही करणार.
पनीर मसाला पारला वर. पनीर मसाला याच्या डायरेक्ट.
चला असं
हुड्याची तयारी झालेली आहे आमची. आता पहिला मामरू बिमरूट साफ करून घेतला आहे. आता मामरूट
ए तोडून दे.
पहिला मामरूट खाली भरायचा असतो, कारण
ती थांब पहिले.
हीट मुले आपला हुडा जळला नाही पाहिजे आणि चांगली स्मेल आली पाहिजे हुड्याला, त्याच्यासाठी आपण मामरूट टाकतो.
वा कडक माहिती देणार आपला योगेश पाटील, अशी छान माहिती देतोय.
बबलू म्हणजे जवळजवळ म्हणजे आम्ही लहान असल्यापासून बबलू ही कामं करत आलेला आहे, हुडा बिडा भरण्याची.
या कामाचा एक्सपिरियन्स आहे त्याला,
त्या कालामध्ये आमच्या पाव किलो शेंगा असायच्या आणि पाव किलो चिकन असायचा,
चिकन नाही
राडत करते.
तरी पण टेस्ट काय असायची.
ते बघा भात इकडे बघ.
कारण तेव्हा कसा 5-5 रुपये काढायचो आम्ही आणि हुडा बनवायचो. खरी परिस्थिती आहे.
अरे त्यावेळी 5 रुपये पण जाम मोठी गोष्ट होती.
आणि आता 5 रुपयाला साधा हुडनचा अंडा नाहीये.
बघ घे.
ए दे खडा मीठ,
8 रुपयाचा अंडा झाला आहे.
मीठ
खडा मीठ काय आहे?
बरोबर नीट धरो.
हे मीठ देस.
खडा मीठ
खडे मीठ ना आणलाय.
तो बघ तिथं पिशवी आहे बघ.
आणि मामरूट भरून झालेला आहे आणि आता खड्या मीठ टाकतात, ह्याला खड्या मीठ बोलतात, आपल्याला
खड्या खड्या
चल चल.
आता माहितीच असेल. आता ह्याच्यावरती लेअर शेंगांची येणार आहे.
बाटली भरली.
<clears throat> बघू शकता कशा पद्धतीने भरला जातो हुडा.
आगाला गेलाय.
ठीक आहे, चालतो चालतो. <laughs>
काय चालतंय?
आणि कसा आहे, आत्ताची परिस्थिती अशी आहे की आता हा डबा बघता जवळपास 15 किलोचा असेल ना डबा, हा 15 किलोचा डबा आहे आणि जवळपास हा डबा फुल भरून पण पुरत नाही काही जणांना, म्हणजे 1 किलो चिकनही पुरत नाही.
हो, 15 किलो.
हा बघ, हे बघ, हा मेहनत त्याच्यासाठीच घेतोय.
दाखव माणसं, हो माणसं पण दाखव. हा गुजर पण दाखव त्याच्यावर, नुसता कालो पण काय दिसत तो.
हा ही मेहनत त्याच्यासाठीच आहे, वैयक्तिक 1 किलो, कारण खास त्याच्यासाठी वाढवला, म्हणजे अंदाज चुकला पण परत आणायला सांगितलं आम्ही 1 किलो.
खास त्याच्यासाठी वाढवल्यानंतर 1 किलो वाढवल्यानंतर
आता बघा असा या पद्धतीने भरला जातोय चिकन, शेंगांच्या वरती चांगली लेअर, काजू आणि बदामाची जी पेस्ट लागली ना त्याला, ती एक नंबरच लागलेली आहे,
हा असा माणूस आहे.
बिरजा
म्हणजे तोडत नाही.
बिरजा
बिरजा आहे कुठे? बिरजाला फोन कर.
हा बघू शकता तुम्ही, काजू लावलेला दिसू शकता.
कोण बिरजा?
तुकडा बघा, काजूचा तुकडा बघा.
रुपया. त्याला छोटी बिरजा तू बोललास मागाशी, रुपया आहे बोलतो म्हणून मी आता बोललो.
आता गेम फिरू नका, प्रूफ भेटला याच्यात.
आणि हे बघा अशी अंडी पण त्याच्यामध्ये टाकली जातात चांगल्या प्रकारे.
ही अंडी वरती ठेव.
अंड्यांचा थवा, अंड्यांचा थवा,
अंडी काय त्याच्यावर खुरकला कोंबडी बसवायची,
हा तुरा होईल.
चुरा, अंड्यांचा चुरा,
चुरा यो हाय सुरा, अंड्यांचा चुरा आणि हाय सुरा
चुरा सुरा,
आणि तुमच्या साईडला बघू शकता ज्याची खाती
बुलबुळा.
तोच खातोय माती.
त्याच्या शरीरावर जाऊ नका,
शरीरावर जाऊ नका.
शरीरावर जाऊ नका.
अरे नाही, उपास चालू आहे बाई.
तो टेबलाच्या खाली ठेवून रोट्या तोडतो जोरात जोरात.
मनीष पाटील यांचा वारसा रितेश म्हात्रे चालवत आहे.
असा आमचा रितेश.
हा बिरजा
काय आता बोलणार
नाव आहे, बिरजा भेटलाय, चिपळूणचा बिरजा.
बहुतेक राडा आहे बहुतेक. राहील काय
आणि शेंगा
प्रेस कर
ना,
राहतील राहतील
ते आहे
रात तीन परफेक्ट परफेक्ट
परफेक्ट.
तुला जास्त नको करू ना, अंडे आहेत खाली.
पहिल्यांदा असेल
पा.
आणि जास्ती प्रेस नको
बबलूचा एवढा मोठा ब्लॉग बोलणारा.
काय?
बस
ब्लॉग एवढा बोलणारा पहिल्यांदा होणार आहे.
बिरजा,
<laughs>
बस काय, बस काय, थोडस सांगा हलवा पाहत राहू दे.
भाई, ब्लॉग मध्ये थोडा हे असेल तर मजा आहे ना.
नाही तर मजा नाही.
मग
बरोबर आहे.
बिरजा.
आणि दुसरी लेअर पण पडलेली आहे आपली चिकनची चांगल्या पद्धतीने.
मॅन ऑफ the series कोणला जाणार काय?
आणि ते कोकण कन्या,
आणि ही बघा, ही हा मेन बोलतात ना,
कोकण कन्या, कोकण
हा.
हा मेन मेवा.
कोकण कोकण कन्या जात आहे.
आणि कोकण कन्या दिसत पण नाही, थांब. आणि हा मेन मेवा आहे त्याच्यातला, आपण बोलतो
हा कोण?
21 मिरच्यांचा,
ना, हा मेन मेवा आहे. हा कोणाला भेटतो हे आपण नंतर बघूच, आपण कोणाच्या हातात.
21 मिरच्यांचा जो मसाला तयार केलेला आहे, घरगुती मसाला आहे, हरेश्वर पाटील यांच्या घरी केलेला आहे तयार.
आणि आता परत एकदा अंडी टाकली जातात.
ए अमित पाटील काय बोलतो बघ, हॉलिजन फिरू इकडे.
आणि अमित पाटलांचा काय,
तो मॅरिनेशन आहे तो 21 मिरच्यांचा केलेला आहे हरेश्वर पाटील यांच्या घरी, घरगुती मसाला आहे.
हा
आणि तो मॅरिनेशन आपण 2 तास तसंच मॅरिनेशन करून ठेवलेला चिकन,
म्हणजे तुम्हाला असं बोलायचं आहे की नलिनी ताईच्या मसाल्यांशिवनी भारी आहे.
भारी आहे.
हा
नलिनी ताई कोण आहे
ती समजून जावा तुम्ही.
समजून जावा.
समजून जा.
21 मिरच्यांचा मसाला आहे.
21 मिनिटांचा
ते बोलतात ते
लाल गाणला कोणाच्या नाकातून शंभर
वरती आता मामरूटची
आता थोडासा शेंगा टाक
येणार?
लेअर टाकली जाणार, याच्यावर थोडा शेंगा आणि मग पूर्ण पॅक
आणि सगळ्या शेंगा टाकून नंतर वरती शेंगा टाकला.
मला वाटत नाहीये.
केला जाणार आहे डबा. बघा कशा पद्धतीने समजू शकता,
अरे अंड्यांचा तर आपला पूर्ण
बघू शकता
कारण एक्सपिरियन्स माणूस, ह्याच्यासाठी एक्सपिरियन्स माणूस लागतो.
गेलाय का आतमध्ये?
असा आयरा गैरा कोणी चालत नाही इथं.
अंडी तर गेली.
ते हात
50 वर्षांचा एक्सपिरियन्स.
मीठ टाक, मीठ टाक.
आणि एक
नको घालू तू,
ए काय
एक्सपिरियन्स माणूस आमचा आलाय नाही सध्या.
तू
यो आता
तो बिर्याणी लोलवतोय तिकडं
एक एक्सपिरियन्स माणूस जरा बिर्याणी खायला गेलेला आहे.
बिर्याणी खायला गेला.
गेलाय नाही, लोलवतोय
त्याला
कोण?
बिर्याणी.
त्याला कोणत्या क्षणाला
एवढा चिकन बसेल काय?
बसल
काढायची
अरे बसव आता सगळा एकदा
बसव
पोपटी ते सुद्धा
बसव.
चल आता एकदा आणि वरती शेंगा टाक.
माहिती आहे. असा आमचा
एकदा बसू.
हा टाक.
कोण
आहे कोणतरी ज्या भरपूर मोठा माणूस आहे.
तो समजून जाईल. बबलू ब्लॉग मधनं हे शब्द गेला नाही पाहिजे हो.
अंडी डायरेक्ट वरती लावली परत ती सगळी.
हा आणि हा बघा, हा शेवटचा धमाका
कोणाच्या नशिबात जाणार? कोण होणार थारचा मानकरी?
पुन्हा एकदा.
डावीला बोलते विघ्नेश, डाव्या
आणि हे बघा
आणि हा पंजा बघू शकता तुम्ही, पंजा बघू शकता.
उजवीला बोलते सूरज पाडे. बिरजाचा, बिरजाचा पंजा,
बिरजा तुमचा काढतोय कुट्टान बाबा.
काला त्याला काय पण बोलतो रे.
यो फेमस होईल ब्लॉग बहुतेक.
छोटू तुम्ही सांगितलंच म्हणा, रितेशने सांगितलं मला.
ऐ बबलू,
चिपळूणचा बिरजा.
हा?
यो ब्लॉग फेमस आहे तुझा.
फेमस म्हणजे ज्या माणसाला समजणार आहे त्याही फक्त ब्लॉग बघू दे बस, तोच फेमस होईल.
आणि
कोणी मारले आज रे?
कुठे मसाला काय गाणे
काय मारले कोणी रे? योग्य फायनल
बिरजानी.
अरे अरे मी काढून ठेवला तुला.
आता कंप्लीट झालेला आहे, बघू शकता. थोडा मीठ टाकलेला आहे वरती, खड्या
दुबई यांनी
आपला यो
मीठ.
काढलाय पाला
आणि आता याला पॅक केला जाईल आणि मग पूर्ण पूर्ण पॅक केला जाईल हा डबा, कारण स्टीम बनली पाहिजे,
हा सिल्वर पेपर कसं? हा
सिल्वर पेपर पण घेऊन बघू
सिल्वर
स्टीम बाहेर नाही आली पाहिजे,
चांगला
पेपर बघू शकता आम्ही.
स्टीम आतमध्ये आतमध्ये बनली पाहिजे.
ए करू करू का पॅक?
आणि हा
काय टाकायचं नाही ना आता?
सिल्वर पेपर टाकायचा आपल्याला वरती.
नाही नाही ओके आहे, तो नाही
पेपर चांगला काय बघू.
आणि मला असं वाटतं सिल्वर पेपर चिकटलेला नाही,
आणि सिल्वर पेपरचा बिरजा झालेला आहे.
नाही, याची कोटिंग खराब झाला.
नाही गेलाय,
गेला खरा एक्सपायरी डेट झाला.
संपला
एक्सपायर डेट, एक्सपायर डेट झाला तो.
गेला खपला.
बच्चू रुला देगा यार,
एक्सपायर डेट, एक्सपायर डेट
एक्सपायर डेट झालेला तो. तो झाला चिपकला तो.
शिंचान झाला त्याचा.
आहे त्याच्यात
हा इव एवढं लिहायला आहे बघ.
हा जाम आहे.
कुठं?
काय नाही
कुठं बोलते?
मौजन.
या काय एवढं लेअर आहे.
व्हिडिओ भरतसे काय
बस झाला गेला.
व्हिडिओ भरतसे काय त्याची
तू बघ काय करायचं नंतर कुठलं
अंडे आहे तो कले विचार करण्यात आहात.
तो त्यांचं नाव घेतो विचारच करेल एवढं घेतलं.
शॉर्ट घ्यायचं. बरोबर आहे, जास्ती दाबू नको,
दाबू नको जास्त,
अंडी आहेत त्या
नाही तर मग बाहेर पडेल.
बाहेर पडल.
अंड्यांचा किमा.
त्याच्यात जर अंडी
देश फेकून. अरे
तू अंड्याचा विचार मनन वेगळं
फुटून अशी फ्राय झाली तर काय होईल? झालेला
फेक.
घेऊनच तू शब्द काढणार, मला
काय
अरे फेकून देस नको.
माहिती आहे.
बोलणार होता, काय बोलणार होता, काय सांगणार?
मला माहिती आहे तू किती मारदार आहेस तू.
नको अरे बे आता फेक. एवढा आमचा वेस्ट माल गेलेला आहे, बघू शकता तुम्ही.
बघू शकता
3.5 करोडाचा.
करोडाचा
करोडाचा माल. ह्या प्युअर प्युअर चांदी आहे ही.
चांदी, चांदीची कोटिंग.
प्युअर चांदीची कोटिंग आम्ही टाकणार होतो, पण काही कारणास्तव आम्हाला डुप्लिकेट माल दिला यो.
आम्हाला पॉलिश नीट झाली नाही ती.
हॅलो हो
अशा पद्धतीने डबा पॅक झालेला आहे आणि सज्ज
भट्टीत जाण्यासाठी
सज्ज भटीत जाण्यासाठी मोरे सरकार सांगा इतिहास कळू देऊ जगाला कसा होईल हुडा.
सांगा इतिहास.
ए याच्या घे, हे बघा आपला सांगणारा.
आणि अशा पद्धतीने हुडा आमचा सज्ज झालेला आहे.
हा
तास क्रमांक 3 वरती भट्टीत जाण्यासाठी सांगा मोरे सरकार, कळू दे जगाला.
आता आपण तो डबा उचलून टाकूया पेंढ्यात आणि लावूया.
राडा.
देशमुख का नाही तो. नंतर मग पेंडा टाकताना काही आहे.
चला आता हे बघा, लाकरा पण रचलेले आहेत आणि आता पेंडा टाकतात. आता हुड्डायला नीट भट्टी.
फार्म हाऊस दाखवू आपला तिकडे.
हा हा बघा आमचा फार्म हाऊस दिसत आहे. हा हे बहिण भूताचा जास्त घर दिसतोय. हे बघा फार्म हाऊस आणि अशी लोकेशन इकडे. आणि आगीचा पहिला मान हरेश्वर पाटील यांच्या हस्ते होत आहे.
पहिली नारळ फोडणी
पेटते काय? हा दूर निघला, दूर निघला. योग्या आता किती उशिरा करायचा?
कंप्लीट आपला हुडा 40 मिनिटं.
40 मिनिटं.
कापू हे बघ ओला आहे.
40 मिनिटात आपण हुडा काढायचा.
ओके.
काय बोलतात?
आणि आता पेटन आहे. हा धरला, पेट धरला.
मी तिथं असा उचला तिथंच पेटाचा.
पेट धरलेला आहे.
मला असं वाटतं दवामुळे थोडा पेटत नाहीये पेंडा,
हा जरा वल्ला झाला पेंडा, होईल आता, थोडा उशीर लागतोय पण होईल.
ओलसर आहे.
आणि चला असा मध्ये मध्ये भेटत जाऊ आपण, मस्ती करू, फुल मस्ती. का आम्ही पडेल.
थोडा ओलसर आहे पेंडा असं वाटतंय मला, पेट घेत नाहीये.
हां. आणि मगापासून मला सांगतोय, सकाळपासून जेवलाय ना भाई, फक्त दुपारी दोन भाकऱ्या खाल्ल्या बोलतं, त्या पण जीवा पोटावर गेल्या ना.
हो
मग आता काय
आता बघूया कधी होतोय आपला, अजून तर पेट घेत नाहीये पेंडा, तोपर्यंत आता
काय आग
लाईटचं काय
कळ सुसाटली.
पेटवणारा <laughs>
आणि लायटरला काय झालं? लायटर जळाला.
बहुतेक उडवला लायटर.
मला असं वाटतं त्याचे फेज निघलेले आहेत लायटरचे, लायटरचे फेज निघले आईज.
इलेक्ट्रिशियन काय आहे?
हा इलेक्ट्रिशियन ते का तिकडे?
इलेक्ट्रिशियन काय आहे?
हे काय इलेक्ट्रिशियन?
हा बा, हा बा, यो काय, यो काय, इथंच आहे इलेक्ट्रिशियन.
लायटर वितरला
ए हा आहे आहे जरा
वाट लावली. चला.
नाही.
नाही आता काय ते करता झोल. चला राव.
आता दगडांवर दगड मारा.
ही बेकार ही धुरा.
खूपच ना आता खतरनाक यार. बघा कसा 360 डिग्री टाकलेला आहे पेंडा.
आगींचे उडे टाकायला खेळला तर काय?
आतमध्ये पण लोटस.
ते तुला आठवतंय का तुला पीस सुकवाला जाळलेली पीस ती?
हा चला फायनली बघा.
वाफन वाफन चिकन, वाफन चिकन.
वा, कडक कडक.
पावसा आली.
काय वास सुटले आहे.
ए, करपला नाही ना?
नाही तेवढा करपाच.
बघूया वास कसा होतोय, बघूया.
एक नंबर, म्हणजे
टेस्ट कर, टेस्ट कर. हा
लाजवाब टेस्ट, एकदम भारी.
चला,
काय त्या वाफा,
पहिल्या थंडीचा पहिला हुडा.
नजरा
काय त्या वाफा.
ए अमित पाटील.
फिरल्या, लक्ष ठेवा.
हे बघ काळजी होते, काळजी होते बघ.
भानगरी बघा, भानगरी बघा.
या बघा चुमऱ्या, बघा चुमऱ्या.
काळजी भेटत नाही मला.
काळजी कली आहे.
चला खतरनाक झालाय, करपलाय नाही मेन म्हणजे तो एक भारी आहे.
पहिले शिंगच
शिंगा हे काय?
ए, जागा द्या, जागा द्या,
एक नंबर.
Perfect time.
लांब लांब.
जागा द्या, जागा द्या. चला चला खायला बस चला, नंतर आपण प्रत्येक आता
या.
फायनली घरी आलोय आणि आत्ता येऊन बाहेर बसलोय जरासा, कारण काय बी यांच्यासोबत खेळतोय जरासा ते बघा. तर एक नंबर हुडा झालता, कडक झालता, कडक, एक नंबर. पहिलाच हुडा एक नंबर. ना एक शेंग करपली ना चिकन शिजला ना, असं काहीच नाही. एक नंबर चिकन पण भारी शिजला ना शेंग पण एकदम मजा आली खायला. फक्त आता वाट राहिली ती गावठी शेंगांची. या शेंगांना काही एवढी मजा नाही येत, पण गावठी शेंगांचा हुडा खायला फुल मजा येतं. तर आता भेटू पुन्हा नेक्स्ट ब्लॉगला, असेच ब्लॉग परत राहतील आपले.
आणि तुम्ही पण असंच सपोर्ट करा. भेटू नंतरच्या ब्लॉगला. बाय.